रायगड जिल्ह्याचे मुख्यालय असणाऱ्या ALIBAG वडखळ रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे आणि रस्त्याची दयनीय अवस्था सुद्धा आहे. प्रवाशांना कंबरडं मोडून प्रवास करावा लागतोय, तर वाहनांमध्ये सुद्धा बिघाड होतोय आणि अशातच जागोजागी पडलेल्या खड्ड्यांचा फटका हा सर्वसामान्य प्रवाशांसह आलिशान वाहन घेऊन जाणाऱ्या वाहन चालकांना सुद्धा बसलाय. ALIBAG वडखळ रस्त्यावरती ठिकठिकाणी पडलेल्या खड्ड्यांमुळे एक बी एम डब्ल्यू कार खड्ड्यामध्ये अडकली आणि त्यानंतर संतापलेल्या मनसैनिकांनी ह्या रस्त्याची दुरावस्था दाखवत सरकारला चांगलंच धारेवरती धरलंय.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी किरण गुरव, मनसे रस्ते आस्थापना रायगड जिल्हा संघटक. गेल्या तीन महिन्यापासून वडखळचा रस्ता जो आहे, वडखळहून अलिबागला जाणारा रस्ता, जे एस डब्ल्यू क्रॉस केल्यानंतर जो एक दोन दोन पदरी जो रस्ता लागतो, हा रस्त्याची अवस्था एकदम बिकट आहे. आपण मागील दोन महिन्यापासून पीडब्ल्यूडीला विनंती करतो की हा रस्ता करून द्या. गणपती गेले, नवरात्री गेले, तर दिवाळी आली, तरी सुद्धा या रस्त्याचा रस्ता होता तसाच आहे. तुम्ही पाहू शकाल की माझ्या मागे एक बी एम डब्ल्यू सारखी गाडी आहे, अतिशय महागातली गाडी आहे आणि ही गाडी पर्यटन आता अलिबागच्या दिशेने चालले होते, तो इकडचा एक खड्डा वाचवण्यासाठी त्या माणसांनी थोडंसं क्रॉस केलं आणि लगेच लेफ्ट साईडला गाडी खाली रुतलेली आहे. ह्याला जबाबदार कोण? इकडचे स्थानिक आमदार, जे दमदार आमदार स्वतःला समजतात, ही त्यांची गत आहे. आणि तुमचा तुमचा जो विकास आहे ना, तो इथे दिसतोय. हा विकास आहे तुमचा अलिबागकरांचा. तुम्ही ज्यांना निवडून दिले त्यांच्यामुळे ही परिस्थिती सगळ्यांना सहन करावी लागते. तुम्ही बघाल, आतमध्ये महिला देखील आहेत, लहान मुलं देखील आहेत. इथे मागच्याच महिन्यामध्ये एका मुलाचा देखील ऍक्सिडेंट ह्याच ठिकाणी झाला होता. किती किती जीव तुम्ही अजून घेणार? माझा प्रश्न आहे पीडब्ल्यूडी अलिबागला आणि महाराष्ट्र शासनाला की तुम्ही रस्ते बघा. आपले अजून ह्याच्यामध्ये मला बोलावंसं वाटतं की हा रस्ता मुख्यपणे डीसीपी, एसीपी, कलेक्टर हे जेवढे रायगडमधले मोठे अधिकारी आहेत ते लोक हा रस्ता वापरतात आणि ह्या रस्त्यावरून जाता येताना त्यांना हे खड्डे दिसत नाहीत. खूप लाजीरवाणी गोष्ट आहे. भ्रष्टाचार होतोय हे मात्र नक्की.